Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तर माहितीच आहे की मी माझ्या व्हिडिओची सुरुवात ही कधी पण देवापासून म्हणजे दिवाबत्तीपासून करत असते. संध्याकाळची वेळ झालेली आहे साडेसात. कामावरून येत असते मी ऑफिसवरून आणि त्यानंतर आपलं चालू असतात थोडंसं चहा पाणी, मग त्यानंतर थोडासा आराम आणि मग नंतर काम करताना सुरुवात करायची असते आपली दिवाबत्तीनंतर, कारण मग मन एकदम मस्त फ्रेश राहतं, छान वाटतं. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझा मोबाईल कोणता आहे, स्वस्तात मस्त. तुम्ही बघू शकता माझे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला आयफोनसारखी, आयफोनच्या वरचा तुम्हाला म्हणतात नाही का क्वालिटी, पुन्हा brightness hundred and one percent तुम्हाला ह्या मोबाईलमध्ये भेटणार आहे. तर मी तुम्हाला लवकरात लवकरच नाव सांगणार आहे, पण व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे. तर ह्या मोबाईलची क्वालिटी अशी आहे की ह्याच्यामध्ये बॅक कॅमेरा पण होतो आणि फ्रंट कॅमेरा पण होतो. बाकीच्या मोबाईलमध्ये एक तर आपण फ्रंट कॅमेरा करू शकतो व्हिडिओ, म्हणजे लाईक व्हिडिओ ब्लॉग बनवताना, मी लाईक हा शब्द असंच घेतला, काय म्हणतात ते, चेंजेस अपडेटेड, हमें मैं भी अपडेटेड होने वाली है, मैं भी हम भी इंग्लिश बोलेंगे. <laughs> I know मला थोडंफार येतं, एवढी पण मी अनपढ नाही आहे, मी अकाउंटमध्ये आहे म्हणल्यावरती एवढं तर नॉलेज नक्कीच आहे. सो काय म्हणायचं होतं, कुठे होती हो मी, विषय विसरले. हा हा तर कॅमेरा, फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेरा, बरोबर ना? फ्रंट बॅक म्हणजे आपण जेव्हा नॉर्मल मोबाईलमधून जेव्हा आपण व्हिडिओ बनवत असतो त्या टायमाला एक तर आपण असं बोलू शकतो, नाहीतर मग असं बोलू शकतो, बरोबर? आपल्याला काय हवं असतं एका वेळी, मग नाहीतर काय करावं लागतं आपल्याला, एक तर आपल्याला असा फ्रंट कॅमेरा घ्यावा लागतो, नाहीतर बॅक कॅमेरा, म्हणजे कट कट होतात आपले व्हिडिओ, मग आपल्याला ते कंटिन्यू. मच्छर पण होतो बघा मध्ये मध्ये, मच्छर नाही माशी होती, सो इग्नोर. हां, तर मी काय बोलत होती की मग आपल्याला काय होतं की कट कट करावे लागतात, कधी बॅक कॅमेराचं आपलं शूट झाल्याच्यानंतर कट करावा लागतो, किंवा मग आपलं फ्रंट कॅमेऱ्याचं शूटिंग झालं त्यानंतर आपल्याला कट करावं लागतं आणि मग बसावं लागतं आपल्याला एडिट करत. पण ह्या कॅमेऱ्यामध्ये मूवी मूवीची स्क्रीन आहे, एक नंबर एच डी आहे. अजूनही मला याचे काही काय म्हणतात त्याला इफेक्ट वगैरे नाही का, ते माझ्या मुलाला सगळं माहिती आहे, मला एवढं माहीत नाही आहे. मला ॲक्च्युअलमध्ये मला वेळ नाही आहे की मला बघायचं की या मोबाईलमध्ये अजून काय काय मला फॅसिलिटी आहेत, काय काय याच्यामध्ये आपण इफेक्ट्स आहेत. तर शक्यतो मला फक्त नॉर्मल कॅमेरा माहिती आहे. आणि आज तुम्ही बघत आहात हे मूवीचं आहे. मला पण एवढं काही खास माहिती नाही आहे, पण माझ्या मुलाकडून मी करत असते माहिती. पण तुम्हाला camera quality सांगते. नॉर्मली फोर के आहे आणि फाय जीचा डाटा आपल्याला रिचार्ज करून मिळतो अनलिमिटेड. फोर जी आहे, फोर जी म्हणजे तुम्ही असा जरी फिरवला ना तरी तो असा आरामशीरच राहील. आता मी मूवीच्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. जर मी तुम्हाला माझे फोर केचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत मी, त्याच्यामुळे तुम्ही माझे बॅक कॅमेरा बघू शकता, म्हणजे बॅक साईडचं तुम्ही बघू शकता. तुम्हाला एवढंसं ते एवढंसं सुद्धा तुम्हाला पॉईंट दिसणार, म्हणजे भिंतीवरती एखादा होल असेल किंवा काहीही असेल तर तुम्हाला क्लिअर असा दिसणार आहे. आता हे मूवीचं आहे, ही जी स्क्रीन आहे, हा जो इफेक्ट आहे तो मूवीचा घेतलेला आहे. सो मला एवढंच म्हणायचं आहे की मोबाईल म्हणजे नॉर्मल कॅमेरे कसे असतात, आपण असं चाललो वगैरे असं काही तर पाठीमागचं कसं वाईट दिसतं, लाईट दिसतं किंवा असं ब्लर टाईप दिसतं. तर ह्या मोबाईलमध्ये असं काहीही नाही आहे. ह्या मोबाईलमधले जे इफेक्ट आहे ते हंड्रेड अँड वन पर्सेंट खूप भारी आहे, बेस्ट आहे. जसा माझा अनुभव मी घेतलेला आहे तर खूप मस्त आहे. तुम्ही आयफोन तर आपण नाही घेऊ शकत, म्हणजे घेऊ शकतो असं नाही आहे, पण कसं जरासं नाही म्हटलं तरी ते थोडं महागच आहे. आणि असं वाटतं की आयफोन घेऊ तर मग तो खूप छान घेऊ आपण तीन कॅमेऱ्यावाला, असं मला वाटतं. मग त्यापेक्षा हा कॅमेरा पण बेस्ट आहे, एकदम असं आहे लेवलला, बराबरीला आहे, हा बराबरीच्या पण वरती आहे असं मला तरी वाटतं. सो मी तुम्हाला आता नाव सांगत आहे, तुम्ही म्हणाल अरे बस झालं यार, आता बोलून टाक नाव. सो पहिला चेक करा माझे व्हिडिओज, त्याच्यामध्ये तुम्हाला camera quality दिसेल, आवडली तर नक्कीच परचेस करा. मी कुठल्याही ब्रँडची प्रोमो करत नाही आहे अजून, एवढं तरी आपलं <laughs> हे नाही आहे. सो फक्त मला असं वाटतं की माझे जे आहे सबस्क्रायबर, जे बिचारे खूप मेहनत करतात, जे माझे व्ह्यूज बघ जे माझे व्हिडिओ बघतात, सॉरी व्ह्यूज नाही, त्याच्यामुळे व्ह्यूज येतात. सो आपण त्यांना सांगावं, आपण त्यांना हेल्प करावी. जे माझ्यासारखेच आहेत, म्हणजे खूप प्रयत्न करतात आणि त्यांना बऱ्यापैकी आता मस्त हे भेटत आहे रिस्पॉन्स. आणि अजून एक बोलायचं आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. खूप छान, तुमच्यामुळे आज माझ्या व्हिडिओजला खूप छान व्ह्यूज येत आहे. कधी कधी मी कंटाळा करते ना ब्लॉग टाकायला, मला माहिती आहे तुम्ही असं थोडंसं वाट बघत असाल की ही व्हिडिओ कधी टाकते. ॲक्च्युअलमध्ये मी तुम्हाला सांगते की माझा व्हिडिओ टाकायचा टायमिंग शक्यतो नसतो.
शक्यतो मी संध्याकाळी टाकते, थोडी फ्री असते म्हणून. कधी कधी मी सकाळी पण टाकते, पण कसं आहे माहिती का, मला वा- वेळ काढून व्हिडिओ बनवावे लागतात. त्यानंतर एडिटिंग पण मीच करते, म्हणजे डायरेक्टर पण मीच आहे, प्रोड्युसर प्रोड्युसर <laughs> सगळं, रायटर पण मी पण, सगळं डबिंग वगैरे सगळं मीच करते. मला काय कोणाची हेल्प नसते. जसं जसं मला ऑफिसमधून घरी आल्यावर टाईम मिळतो मी त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी करत असते मॅनेज. सो मी त्या हिशोबाने ब्लॉग टाकत असते आणि मी टाकतच राहणार आहे कंटिन्यू. जर एक दोन दिवसाचा गॅप पडला तर समजून घ्या, पण माझे व्हिडिओज कंटिन्यू येत राहणार आहे. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. मला तेच बोलायचं होतं मगाशी की जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझे मला कमेंट्स करतात, लाईक करतात, मनापासून दिलसे धन्यवाद. आणि त्यांचं देव करो, म्हणजे स्वामी समर्थ करो, त्यांचं पण लाईफमध्ये खूप छान होऊ दे सगळे. त्यांच्या पण व्हिडिओजला लाईक येऊ दे, व्ह्यूज येऊ दे, सगळेजण असे यूट्यूब मोठे यूट्यूबर बनू दे, मोठे. मनापासून बोलते, मनापासून, खरंच मनापासून बोलते. कारण एखाद्याचा व्हिडिओ बघणं, आपला नेट घालवणं, टाईम घालवणं सोपं नाही आहे. So thank you very much, तुम्ही माझे व्हिडिओज बघता आणि असंच प्रेम राहू द्या नेहमी नेहमी. आता हो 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 सॉरी हां, मी तुम्हाला अजून नाव सांगितलं नाही आहे. तर माझ्या मोबाईलचं नाव आहे Vivo thirty pro four G, four G five G हे माझ्या मोबाईलचं नाव आहे. आणि म्हणजे माझ्या अँड्रॉइड फोनचं नाव आहे. सो मी हा मोबाईल घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगते, Vivo thirty pro five G four G हा तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता. सेम अमाऊंट आहे, दुकानामध्ये लोन वगैरे सगळे अवेलेबल आहेत. सो मी केलेलं आहे. आता ते तुम्ही विचारू नका, कॅश वगैरे सगळं ते तर तुम्हाला माहितीच आहे. जो जो ज्याला ज्याला जसं जसं पॉसिबल आहे तो तसा तसा घेऊ शकतो. पण कॅमेरा बेस्ट आहे, कॅमेऱ्याची काहीच बोलू शकत नाही. फाय जी डेटा आपल्याला भेटतो, अनलिमिटेड, वायफाय लावायची गरज नाही. एका मोबाईलमधून सगळेजण घरातले जे असतात ना चिल्लर पार्टी, ते पण यूज करू शकतात. मस्त नेटवर्क भेटतो, मस्त एकदम छान. सो जमलं तर नक्कीच घ्या आणि क नक्कीच कमेंट्स करून सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोण कोण कोणाकोणाला माझे व्हिडिओज आवडतात बघायला नक्की सांगा. आणि मी अशीच कंटिन्युअस व्हिडिओ बनवत राहू का, आणि तुम्हाला माझ्या छोटे छोटे शॉर्ट्स कसे वाटतात, आमची चिमू कशी वाटते. आज आमची चिमू झोपलेली आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. जर तुम्हाला आमची चिमू म्हणजे आमची मांजर, आमची कॅट तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओज आहेत त्यामध्ये ती आहे, म्हणजे माझी मांजर. सो तुम्ही त्यांना बघू शकता. सो चला, खूप टाईम झालेला आहे, आता जेवण बनवायची वेळ आलेली आहे. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. Bye bye.